प्रभाग एक हा विषय नाही किंवा प्रभाग पाच असा विषय नाहीये. नाही का? म्हणजे प्रभाग एक, प्रभाग पाच असा विषय नाहीये. विषय शहराची वाट लावली आहे तुम्हाला. तुम्ही तुम्ही प्रत्येक वेळेला माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की माझा प्रभाग माझा प्रभाग असं करू नका. अख्खा शहर उद्ध्वस्त केलं या लोकांनी. आपल्याला शहरावर पहिलं बोलावं लागेल आणि नंतर मग पुढे सगळ्या गोष्टी करावं लागेल. माझी सर विनंती आहे तुम्हाला, तर ऐकतो साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे की हरकतीच्या बाबतीत झालं असं की तुम्ही गणपती येता येता आम्हाला हरकती घ्यायला सांगितलं आणि गणपती जाता जाता लगेच सुनावणीला आला. आम्हाला यात वेळ द्या थोडासा, कारण गणपती हा सण हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सण होता. अनेक जण गावी गेली होती, अनेक जणांच्या घरी गणपती होते, अनेक जणांचे सार्वजनिक मंडळ होते आणि याच्यामुळे आम्हाला वेळ मिळाला नाहीये पूर्णपणे अभ्यास करायचा. सो या ज्या हरकती आहेत त्याच्यासाठी आम्हाला तुमची तुम्ही आम्हाला पुढची वेळ द्यावी, जेणेकरून पूर्ण अभ्यास करून पुन्हा आम्ही येऊ. जसं तुमच्या अडचणी आहेत की ईस्ट वेस्ट मुख्य रस्ते नाही आहेत, मुख्य नाले नाही आहेत, या सगळ्यांचा अभ्यास करून आम्हाला एक येऊ द्या. एक वेळ पुढची आम्हाला मिळावी ही आमची सगळ्यांची सगळ्यांची म्हणजे जे प्रमुख पाच पक्ष बसले आमच्या पाचही पक्षाची तुम्हाला विनंती आहे.
नाही, आमची येऊ दे ना, काय प्रॉब्लेम
अरे तू पुन्हा वॉर्डावाईज काय राहतो रे? शहराचा मी परत सांगतो, शहराची वाट चालली आहे. एका वॉर्डात काय तुझं मुश्किल होईल नगरसेवक होण्याचं हे चालू राहिलं तर.
हॅलो,
स्वतःचा विचार करू नको, त्यातून बाहेर ये थोडासा. बरोबर आहे ना?
वॉर्ड रचना दोन हजार सतरा प्रमाणे करा असं आम्हाला इलेक्शन कमिशन आपल्या आम्हाला सुप्रीम कोर्टाने सांगितलं.
सर, मला कल्पना नाही आहे या विषयाची.
आपण तपासून घ्या.
ऑनरेबल.
तुमच्या सत्सत विवेक बुद्धीबद्दल आम्हाला आमचा कुठलाही आक्षेप नाही, पण तुम्ही शासनाचे हस्तक आहात. त्यामुळे शासनाला जे योग्य वाटेल, शासनाला जे सोयीचं असेल तोच निर्णय तुम्ही घ्याल आणि तो निर्णय एका राजकीय पक्षाच्या बाजूने असतो. त्यामुळे ते याच्यात फेअर, फ्री, ट्रान्सपरंट राहिलं कुठे? म्हणजे तुम्हाला आता ते म्हणजे टिकूची ती वाडी आपल्याला माहिती असेल, शेट्टी साहेब आपल्याला पण माहिती आहे. टिकुजीची वाडीच्या इथला कोकणी पाडा नावाचा एरिया आहे, आदिवासी एरिया आहे. तो येऊरला जोडायला तुम्ही किती डोंगर चढणार? म्हणजे तुम्हाला तो जो टनल केला आहे तो टनल एक वरती असा काढावा लागेल. म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला एमएमआरडीला स्पेशल प्रोव्हिजन करायला लागेल की आम्हाला हा वॉर्ड जोडायचा आहे, तो कोकणीपाडा येऊरला जोडण्यासाठी एक नवीन टनल तयार करा. हा कोकणीपाडा आणि येऊर जोडूच शकत नाही.
नाहीतर प्रभाग क्रमांक चार
आणि तुम्हाला कायदा काय सांगतो? कायदा सांगतो की कुठलीही व्यवहार्य आणि संलग्नता तपासून बघा.
आपण ज्यावेळी कायदा म्हणतो म्हणजे कुठलं आपण मार्गदर्शक सूचना ना मार्गदर्शक सूचना ना
महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम, या अधिनियमाच्या द्वारेच आपण निवडणुकीचे सगळे
M M C nineteen forty nine. नाही, पण त्या त्यासोबत शासनाकडनं दिलेली सूचना जो आहे किंवा मार्गदर्शक सूचना आहे ते आपण वाचल्या पाहिजे, एवढंच सांगतो.
नाही, आम्ही आम्ही वाचल्या, फक्त त्या तुमच्याकडनं अंमलात याव्यात एवढी आमची अपेक्षा आहे.
एवढीच आमची इच्छा आहे.
आम्ही अधिकृत नाही आहोत ते देण्यासाठी, कारण आम्ही हा सेन्सस कमिशन कडून ती आकडेवारी आम्ही घेतली. आम्ही सुद्धा त्यांच्याकडूनच घेतली.
तुम्ही अधिकृत आहात का नाही आहात?
होय सर.
आहात नाही आहात? आहात का नाही आहात ना?
हो हो, आम्ही सर, ती प्रॉपर्टी जी आहे ती सेन्सस कमिशनची आहे.
मग तिचा वापर तुम्ही केलाय की नाही केलाय?
त्या- त्याचा वापर करून आम्ही प्रभाग रचना केलेली आहे.
मग तुम्हाला सेन्सस सेन्सस कमिशन तुम्हाला लिहून दिलेला तुम्ही वापर करा.
नाही, तो वापर आम्ही करतो जाईल सर.
हा, मग तो जर तुम्ही वापर केला तर तुम्ही आम्हाला का नाही देणार?
सर.
ओपन डॉक्युमेंट आहे.
तो पण डॉक्युमेंट आहे.
कुठेतरी वापरला ना तो, कुठेतरी वापरला याचा अर्थ
तुम्ही वापरलात ना, तुम्हाला सेन्सस कमिशन रायटिंग मध्ये दिलं का वापरा म्हणून?
सर, दोन यामध्ये महत्त्वपूर्ण विषय आहे. ईबी कुठेही ठाणे महानगरपालिकेची प्रभाग रचना करत असताना फोडण्यात आलेला नाही आहे. मी पूर्णतः कॉन्फिडेंटली सांगत आहे. आता दुसरा प्रश्न की ईबी आपल्याला शेअर करता येईल किंवा कसे, आमची कार्यालयाची धारणा ही आहे की सेन्सस कमिशनर त्यांची प्रॉपर्टी असल्यामुळे आम्हाला अधिकार नाही आहे तो शेअर करण्याचा. तरीही आम्ही आजच त्यांच्याकडून एक माहिती घेतो, सूचना घेतो आणि मला टेक्निकली फार असा वाटत नाही की तो असा गोपनीय दस्तावेज आहे की आम्ही आपल्याशी शेअर करू शकत नाही, परंतु आम्हाला एकदा त्यांच्याशी खात्री करावी लागेल.
साहेब, कुठल्याही प्रभाग रचनेचा मूळ आधार हा ईबी आहे.
Yes sir, accepted sir. So
मग जर आम्हाला ईबीच दिला नाही तर मग आम्ही आक्षेप कशावर घ्यायचे?
नाही, ईबी फोडायचा नाही आहे.
आम्ही आम्ही तुमच्यावर आरोप करतच नाही की ईबी फोडले.
नाही फोडले आहे, नाही चव्हाण साहेब, आम्ही गॅरंटी देऊ शकतो, बिलकुल ईबी नाही फोडला.
नाही, एक नाही, एक मिनिट, एक मिनिट, मध्ये बोलू नका. आमचा आरोपच एक एक मिनिट, एक मिनिट थांबा ना. तुम्ही तुम्ही ईबी चा वापर करून वार्ड बनवलाय, बनवला ना? मग आम्हाला तो वार्ड बनवताना तुम्ही ईबी कसा वापरलाय हे समजलं नाही तर आम्ही आक्षेप कशावर घ्यायचे? सूचना कशा घ्यायच्या?
सर, सूचना आली आहे, दोनशे सत्तर सूचना आपल्याकडे.
साहेब, ते ते सर साहेब, कोणाच्या काय सूचना कोणाच्या काय सूचना आल्या हा माझा वादाचा विषय नाही. माझा वादाचा विषय आमच्या सगळ्यांचा एकच आहे की आम्ही नागरिक आहोत. आम्ही लोकप्रतिनिधीपेक्षा आम्ही नागरिक आहोत. निवडणुका ह्या नागरिकांसाठी असतात, काही स्पेसिफिक लोकांसाठी नसतात. सर्वसामान्य नागरिकाला वार्ड समजण्यासाठी त्याला ईबी समजणं आवश्यक आहे. पण जर तुम्ही ईबी लपवून ठेवला याचा अर्थ काहीतरी चोरी झाली. आणि आमचं स्पष्ट मत आहे की ईबी तुम्ही आमच्याबद्दल लपवून ठेवून या प्रभाग रचनाची तुमच्या दृष्टीने जी गोपनीयता आहे, जी तुमच्यामध्ये आणि काही लोकांमध्ये झालेली आहे, ती तुम्हाला बाहेर येऊ द्यायची.
ठीक आहे, that point is noted.
आम्हाला आम्हाला ईबी हवा आहे. ईबी नसेल तर आमच्या आक्षेपाने याची चर्चाच करण्यात हरकत नाही.
जर त्याच्यात काय लिगल नसेल तर
आणि म्हणून आम्हाला प्रोसिजर द्या. आम्ही ऑलरेडी आमचे ऑब्जेक्शन सांगलेले आहेत. आता तुम्ही तुम्हाला साधं सांगतो, तुम्ही काय काय ठिकाणी शेती आहे, एकशे अकरा टक्क्याचा वाढ झाला, एकशे अकरा टक्के. When you are permissible to go only ten percent, you should limit yourself to hundred and ten percent. How can a ward go to hundred and eleven percent?
किती किती ठिकाणी झालं असेल म्हणजे दहा टक्केपेक्षा जास्त क्षेत्र म्हणतात
एकही ठिकाणी
एका ठिकाणी नाही.
असं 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 त्यांची खात्री आहे मला आता.
Point
sir ninety eight ninety eight
ninety eight point कसा होऊ शकतो साहेब?
मी सांगतो आपल्याला
हे काय घ्या साहेब, सगळं कॅल्क्युलेटर आपण
आहे आमच्याकडे आहे. सर मला असं वाटते आता ज्या लोकांना आपण वेळ दिली आहे प्रभाग
साहेब, आम्ही सगळे जेवढे आलेले आहेत साहेब, गोंधळ होईल.
त्यांनाही बोलवून घेऊ आपण.
आमचा काय प्रॉब्लेम नाही, बोलवा, गोंधळ होईल. मग गोंधळात करायचं असेल तर माझे काय हात नाही नाही. आम्ही शांतपणाने आपल्याशी चर्चा घेऊन आमचं ऑब्जेक्शन रेज करायला आलो.
We will meet separately.
आणि तुम्ही आम्हाला वेगळा वेळ द्या, आम्ही नंतर येतो.
नाही नाही सर, वेळ तर आहेतच म्हणजे
नाही नाही, आधी सगळ्यांचे अटेंड करून घ्या, मग बोला. ठीक आहे.
नाही, मूळतः मूळतः तुम्ही हे करत असताना तो
सर मी सांगतो आपल्याला
आता वॉर्ड नंबर अठ्ठावीस बघा, वॉर्ड नंबर अठ्ठावीस, वॉर्ड नंबर अठ्ठावीस काढा.
येस नाईन्टी एट कमी आहे, कमी आहे.
तुमचा एटी नाईन पर्सेंट वर आणलाय तुम्ही. हे काय सर कॅल्क्युलेशन आहे ना, मॅथमॅटिकल आहे ना.
ठीक आहे सर,
म्हणजे मी काय मी काय कॅल्क्युलेटर घेऊन तुम्ही बसत मी बसलो तर आकडा एकच येणार ना.
मान्य सर, आम्ही लगेच
नंतर चोवीस नंबर आणि पंचवीस नंबर एकशे अकरा टक्के.
जी
जो तुम्हाला कायद्याने परमिसेबल नाही. तुम्ही कुठलाही अधिनियम दाखवा नाही तर शासनाच्या सूचना दाखवा.
एकशे अकरा टक्के म्हणजे एकशे दहा टक्के अधिक एक टक्के आपण असं म्हणतो.
कसं करू शकता?
एकशे दहा टक्के
कसं करू शकता?
हो, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे दहा टक्के जो परमिसिबल आहे त्याच्यापेक्षा एक पर्सेंट जास्त आहे.
त्याच्या व्यतिरिक्त एक टक्के. येस
म्हणजे याचा अर्थ तुम्ही ठाण्यामध्ये ऍडजस्ट करण्यासाठी इतके वाढवले नाही.
ठीक आहे, टू हंड्रेड पर्सेंट काय प्रॉब्लेम दहा टक्केपर्यंत ते रुकणे आहे बरोबर.
हा हा
मार्गदर्शक सूचना काय वेगळी नाही, म्हणजे ते तुमच्याकडे आहे.
साहेब, असं आहे, शेवटी कायदा आम्ही वाचून येतो ना साहेब.
अजून एक आहे सर, नऊ नंबर प्रभाग.
नऊ
चोवीस चोवीस, पंचवीस पर्यंत.
एकशे दहा टक्के चौऱ्याहत्तर टक्के. पण मग हे कसं केलं?
तो सांगत आहे, आम्ही काही लपून नाही करत आहे सर. हा ट्रान्सपरंटली केला.
आणि काही ठराविक प्रभाग तसे केलेले आहेत.
नऊ लाखाकडून सुद्धा मी स्वतः सांगितलं आहे की नऊ
नाही म्हणजे तुमच्यावर तुमच्या
नाही, पण ते काही ठराविक प्रभाग म्हणजे कळवा मुंब्रामध्येच झालेले आहेत.
सर, आम्ही एक्सप्लेन करू.
तुमच्या तुमच्यावरती दबाव आहे आम्हाला माहिती आहे.
नाही सर, आम्ही एक्सप्लेन करू ना आपला झाल्यानंतर.
मग आमचे आमचे आमच्या मदान साहेबांकडे आमची पत्र आहे. आधीच्या निवडणूक आयोगाकडे तुम्ही चौकशी करा, आमची पत्र दिली आहे. त्याच्या मदान साहेबांनी तिच्यावर हिअरिंग घेतलं होतं आणि मदान साहेबांनी त्यावेळेस पूर्ण ठाणे महानगरपालिकेला नकाशाच बदलायला लावला. त्यांनी सांगितलं तुम्ही दोन दोन नगरसेवक कमी कसे करू शकता? तेव्हा आम्ही तुम्हाला पत्र देतो आहे की तुम्ही परत एकदा याचा रिव्हिजन करा आणि आमचे कमी झालेले नगरसेवक का कळव्या मुंबईमध्ये लोक नागरिक नाही, ते तुमचे करदाता नाही,
नाही सर, न- नगरसेवक कुठे कमी होतात?
कमी कमी होतात ना साहेब.
एकशे वन थर्टी वन होते, वन थर्टी वनच आहेत.
कॅल्क्युलेशन मॅथमॅटिकल
नाही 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 सर, कळवा मुंब्रा विधानसभेतले दोन नगरसेवक कमी झाले.
ईबी ब्लॉकचा उपयोग करून तुम्ही कमी करून टाकले. म्हणजे ज्या मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशनने तुम्ही ठाणं बघितलंय, आमचं म्हणणं आहे त्याच मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशनने तुम्ही कळवा मुंब्रा दिवा बघा. तुम्ही ते करत असताना दिव्याला वेगळा नाही लावला, कळव्याला वेगळा नाही लावला, मुंब्र्याला वेगळा नाही लावला. मुंब्र्यामध्ये एक वॉर्ड कापण्यासाठी तुम्ही खाडीमध्ये खाडीच्या पलीकडचं पॉप्युलेशन खाडीच्या अलीकडे घ्या. मग बोटी देणार का ठाणे महानगरपालिका वॉर्ड देण्यासाठी?
कोणता नंबर आहे तो?
किंवा वॉर्ड नंबर काय एकोणतीस किती आहे तुम्ही? किंवा आमचा आपल्यावर आमचा आपल्यावर कुठलाही आरोप नाही. आमचं स्पष्ट मत आहे की हे पॉलिटिकल झालेलं आहे आणि प्रभाग रचना पूर्ण पॉलिटिकल मॅन्डेट एका पार्टीला मिळेल असं झालेलं आहे आणि त्याच्यासाठी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचा वापर होतो. आणि हे पत्र मी चार महिन्यापूर्वी आपल्याला दिलेलं आहे. आपल्याकडे कदाचित माझ्या रेकॉर्डवर मी आता मागवलं होतं, चार महिन्यापूर्वी हे पत्र आपल्याला दिलेलं होतं. मी आपल्याला चार महिन्यापूर्वी पत्र दिलेलं होतं की आपले काही अधिकारी एका हॉटेलमध्ये बसून पूर्ण प्रभाग रचना बनवतात. ती प्रभाग रचना बनल्यानंतर मग आपल्याकडे येते. शेवटी आपण अधिकारी आहात, जे खालचं खालचं जे वरती येतं त्याच्यावरती फक्त नजर ठेवून आपण त्याला मान्यता देतात. आपल्या हेतूबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही. दोन दोन ती की हे आपल्यावर आरोप करतात, आमचा आपल्यावर आरोप नाही. आम्ही न्याय आणि आम्ही न्याय पक्षासाठी मागत नाही. आम्ही सर्वसामान्य नागरिकांना योग्य प्रतिनिधित्व मिळावं याच्या न्याय मागतोय आम्ही.
आता आपण प्रभाग न्याय जाऊ.
साहेब, हे जोपर्यंत पूर्ण प्रभागाच्या सूचना तुम्ही ऐकत साहेब, पूर्ण प्रभाग तुम्ही तुम्ही त्या सूचना
तुम्ही शहराचा एक जो काही प्रॉब्लेम आहे तो समजून घ्या.
माझं असं म्हणणं आहे, जेनरिक काय असेल ते सांगा आधी तुम्हाला.
साहेब, आमचं हे जनरल आहे ना. आता आता मी जसं मुंबईचं बोललो तसा आता विक्रांत चव्हाण तुम्हाला वॉर्ड वॉर्ड रचना दोन हजार सतरा प्रमाणे करा असं आम्हाला इलेक्शन कमिशन आपल्या आम्हाला सुप्रीम कोर्टाने सांगितलं.
सर, मला कल्पना नाही आहे या विषयाची आणि सुप्रीम कोर्टने असा काही स्पेसिफिक डायरेक्शन दिला काय?
आपण तपासून घ्या. आपण आपण इलेक्शन कमिशनला विचारून घ्या.
सर,
आणि ह्याच्यात इलेक्शन कमिशनची इन्व्हॉल्वमेंट किती आहे?
इलेक्शन कमिशनचे इन्व्हॉल्वमेंट म्हणजे इलेक्शन कमिशनच्या मार्गदर्शनाखालीच हा ही संपूर्ण प्रक्रिया होत आहे sir.
Then there is no transparency. When the when the uh, सीमा ज्या आहेत लिखित स्वरूपातल्या त्या तुमच्या चुकल्या आहेत आणि त्या जर तुम्ही दर्शवलेल्याच नाही नकाशांवर आणि तुम्ही अ, हद्द पण अ, नकाशांवर दर्शवलेली नाही आणि तुम्ही अ, दिशा पण दर्शवलेली नाही, नॉर्थ, वेस्ट, ईस्ट, साऊथ, मग ट्रान्सपरंट नाहीच आहे ना. मग आम्ही हरकती कशा काय घेणार? आम्ही ज्या हरकती घेतल्या मोगम घेतल्या आहेत. ह्या तर ह्या तर तुम्ही दर्शवल्या पाहिजे होत्या नकाशांवर. नकाशा फक्त ब्लँक तुम्ही ठेवलाय. त्या अहो, तुम्ही जो आम्हाला नकाशा प्रसिद्ध केलाय ना साहेब, प्रभागांचे नंबर टाकले त्याच्यावर, त्या प्रभागांच्या नंबरमध्ये आता चार नंबरचा माझा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये ईस्ट बाजू कुठली, वेस्ट बाजू कुठली, नॉर्थ बाजू कुठली, साऊथ बाजू कुठली, दोन हजार एकवीस, दोन हजार सतरा, दोन हजार बारा, दोन हजार सातला मी नकाशा होतो त्यावेळेस होत्या.
कोणता नकाशा ब्लँक आहे? जी.
आता का नाही त्याची कारणं दिली पाहिजेत ना.
लिस्ट नाही आहे.
नाहीये.
सर, ते तुमच्याकडे आले ते आमच्याकडे आले त्याच्यावर ते नाहीये.
एक मिनिट, आम्ही तुमच्याकडनं घेतले, शिक्के शिक्के मारून घेतले, जनतेला नाही दिलं.
ते तुमच्या माहितीसाठी आहेत ना, ते तुमच्या त्याच्यावरती शिवाय तुम्ही मागितले ते आम्हाला दिले ना, त्याच्यावर नाहीये,
हे तुम्हाला का सांगतात?
ठीक ठीक ठीक, एकच मिनिट.
नाहीये.
हा जे पब्लिश केलं आहे
दाखवा ना,
सर, हे बघा, आपण
दाखवा,
आज प्रसिद्ध केला आहे आम्ही.
ते आपण लिजेंड मध्ये असं दाखवलं.
दाखवा नाही तर प्रभाग क्रमांक एक मध्ये
नाही सर, उजवीकडे कोपऱ्यामध्ये आपण बघा ना, ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, साऊथ.
नाही नाही कुठे दिलंय?
लेजेंड
थांबा ना, बघतो बाजूला. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जर तुम्ही अशी वाटलं नाही, अहो इथे जाऊ द्या हो पश्चिम. मी काय बोलतो, हा नकाशा जर तुम्ही मूळ नकाशा सादर केला, या मूळ नकाशामध्ये तुम्ही प्रत्येक याच्यावरती बाउंड्री दिली पाहिजे तर ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, साऊथ. नाही नाही कुठे दिशा नाही सर. मी येऊ का? हा दाखवा ना याच्यावर.
सर, राईट हँड साईड कोपऱ्यामध्ये.
खाली खाली कोपऱ्यात
मी राईट साईडचं बोलत नाही सर. हा तुम्ही राईट साईडचा एक नंबर वाटता दिला.
हो सर, खाली खाली बघा ना.
Last time, एक minute, last time last time it was defined here, which is north, which is south,
sir, वैसा नहीं होता है, किसी भी मैप में कोने में नहीं दिया जाता है
which is not. Common man को कैसे समझेगा?
सर. आप
सर, सगळ्यांची एक विनंती आहे, समजून घ्या.
हे थोडं मागे मागे ना, मागे मागे.
प्रभाग एक हा विषय नाही किंवा प्रभाग पाच असा विषय नाहीये. नाही का? इथे प्रभाग एक, प्रभाग पाच असा विषय नाहीये. विषय शहराची वाट लावली आहे पूर्ण. तुम्ही तुम्ही प्रत्येक वेळेला माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की माझा प्रभाग माझा प्रभाग असं करू नका. अख्खा शहर उद्ध्वस्त केलं या लोकांनी. आपल्याला शहरावर पहिलं बोलावं लागेल आणि नंतर मग पुढे सगळ्या गोष्टी कराव्या लागेल. माझी सर विनंती आहे तुम्हाला, तर ऐकतो साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे की हरकतीच्या बाबतीत झालं असं की तुम्ही गणपती येता येता आम्हाला हरकती घ्यायला सांगितलं आणि गणपती जाता जाता लगेच सुनावणीला आला. आम्हाला यात वेळ द्या थोडासा, कारण गणपती हा सण हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सण होता. अनेक जण गावी गेली होती, अनेक जणांच्या घरी गणपती होते, अनेक जणांचे सार्वजनिक मंडळ होती आणि याच्यामुळे आम्हाला वेळ मिळाला नाहीये पूर्णपणे अभ्यास करायचा. सो या ज्या हरकती आहेत त्याच्यासाठी आम्हाला तुमची तुम्ही आम्हाला पुढची वेळ द्यावी, जेणेकरून पूर्ण अभ्यास करून पुन्हा आम्ही येऊ. जसं तुमच्या अडचणी आहेत, ईस्ट वेस्ट मुख्य रस्ते नाही आहेत, मुख्य नाले नाही आहेत, या सगळ्यांचा अभ्यास करून आम्हाला एक येऊ द्या. एक वेळ पुढची आम्हाला मिळावी ही आमची सगळ्यांची सगळ्यांची म्हणजे जे प्रमुख पाच पक्ष बसले आमच्या पाचही पक्षाची तुम्हाला विनंती आहे.
आमची येऊ नये काय प्रॉब्लेम.
अरे पुन्हा वॉर्डावाईज काय राहतो रे? शहराचा मी परत सांगतो, शहराची वाट लागली आहे. एका वॉर्डात काय तुझं मुश्किल होईल नगरसेवक होण्याचं हे चालू राहिलं तर.
हॅलो,
स्वतःचा विचार करू नको, त्यातून बाहेर ये थोडासा. बरोबर आहे ना?
नाही, आता टू सम अप, पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला ईबी हवं आहे. आम्हाला ईबी कधी देणार हे तुम्ही आज किंवा उद्यापर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात द्या, आम्ही मागणी केलेली आहे. तसंच मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन प्रमाणे आम्ही आपल्याला सगळं मॅथमॅटिक्स त्यांचं पत्रात दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला मदन मदान साहेबांनी न्याय दिला होता. मदान साहेबांनी बरोबर मॅप बदलून घेतले होते. आपण निवडणूक आयोगामध्ये ते सगळं पत्र व्यवहार आहे. So you will have to step down this process, कारण काही ईबीच दिलेलं नाही, त्याच्या बाउंड्रीज क्लिअर केलेल्या नाही, त्याच्या नैसर्गिक बाउंड्रीज क्लिअर झालेल्या नाही, रेल्वे पलीकडचे अलीकडचे बाजू एकमेकांमध्ये मिसळलेले आहेत, त्यामुळे गटर नेताना कोणाची पलीकडे हे सगळं यापैकी काही बोलण्याची हे नाहीये. पण एकंदरीतच आमच्या एकंदर या प्रभाग रचनेमध्ये प्रचंड राजकीय हस्तक्षेप झाल्या कारणाने ही प्रभाग रचना ही ठाणेकरांना न्याय देणार नाही. त्यामुळे आमचे एक आक्षेप आहे, त्याची सुनावणी परत एकदा आपण घ्यावी हा आमचा विश्वास आहे. कारण का संजय सेठी यांना ठाण्याची ओळख आहे, म्हणून मी कोकणी पाडा आणि येऊर हे दोन सांगितल्यावर त्यांच्याही डोक्यात लख्ख प्रकाश प्रकाश पडला असेल की कोकणी पाड्यातनं ते जाऊ शकतात, कारण ते चांगले बॉडी चांगली आहे, व्यायाम बियाम करतात, चालतात दहा पंधरा किलोमीटर ते जाऊ शकतो. पण सर्वसामान्य माणूस कोकणी पाड्यातनं येऊरला जाऊ शकत नाही. तुम्ही कसे जायचे हे देखील ठाणे महानगरपालिकेने. आणि तुम्ही एका कोळीवाड्याचे दोन कोळीवाडे करता, मग त्यांना मुंबईप्रमाणे एफ एस I पण द्या ना, तो एफ एस I पण द्या ना. जर एवढंच तुम्हाला गावाबद्दल प्रेम आलंय, दोन दोन गावं असाल तर गावठाणाचा जो एफ एस I मुंबईमध्ये कोळीवाड्यांना दिलाय तो ठाण्यामध्ये पण द्या. तेव्हा हे सगळ्यावरती आमचा आक्षेप आहे. आम्ही आपल्याला पत्र देतोय, सगळ्यांच्या वतीने पत्र देतोय आणि आपण त्याचा विचार करावा.
साहेब साहेब साहेब, हा मी एकदम खाली आहे.
अरे यार.
हर्षल.
आता हे बघा ना.
एक एक.